आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मिरजेत जल्लोष. आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी तिसऱ्यांदा भारताच्या केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मिरज शहरात जल्लोष करण्यात आला. आरपीआयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्मा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली मिरज रेल्वे जंक्शनच्या समोर फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष करण्यात आला. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे, मराठा आघाडी जिल्हा अध्यक्ष संतोष जाधव, अविनाश कांबळे, योगेंद्र कांबळे, सचिन सकटे, अशोक ठोकळे, अर्जुन कोळी, संतोष कांबळे, विक्रांत वाघमारे, मंथन लोखंडे, इम्रान बेपारी, इक्बाल बारगीर, मोहसिन नदाफ, अभिनव कांबळे, अतिश राऊत, सनी कांबळे, अविनाश साठे उपस्थित होते.
चे राष्ट्रीय अध्यक्ष, या देशाचे नेते, संपूर्ण आंबेडकरी समाजाचे दीनदलितांचे कैवारी आमचे नेते रामदासजी आठवले साहेब यांनी सलग तिसऱ्यांदा मोदी कॅबिनेटमध्ये मंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. त्याच्यामुळे आज आम्ही रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते मिरज जंक्शन येथे जल्लोष साजरा करीत आहोत. या देशामध्ये आंबेडकर चळवळीला खऱ्या अर्थाने मजबूत करण्याचं काम केंद्रीय मिनिस्टर रामदासजी आठवले साहेब हे गेले दहा पंधरा वर्ष झालं मंत्रिमंडळाच्या माध्यमातून करत आहेत आणि गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष आंबेडकरी जनतेचं एक हाती नेतृत्व महाराष्ट्रामध्ये आठवले साहेबांनी केलेलं आहे. ही बाब ओळखून नरेंद्र मोदी साहेबांनी आठवले साहेबांना तिसऱ्यांदा मंत्रिमंडळात सहभाग करून घेतल्यामुळं आम्ही त्यांचंही आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष स्वबळावर आपले उमेदवार विधानसभा असेल, महापालिका असेल, यावेळेस थांबवून आपली ताकद महाराष्ट्रामध्ये निळ्या झेंड्याखाली सर्वांनी एकत्र या अशी घोषणा करून आमच्या नेते आठवले साहेब यांच्या अधिकाराखाली आम्ही सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते अहोरात्र काम करून पक्ष संघटना वाढीचं काम असेल व केंद्रीय मंत्रिमंडळाच्या वतीनं जे काही गोरगरीब जनतेसाठी मंत्रिमंडळाच्या वतीने स्कीम राबवण्यात येतील त्याही गोष्टीचा आम्ही तळागाळापर्यंत प्रयत्न काम आमचं पोहोचवण्याचं काम आम्ही प्रयत्नशील राहू, एवढीच ग्वाही मी या वतीने देतो आणि केंद्रीय मंत्री आठवले साहेबांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज मंत्रिमंडळामध्ये या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्या टाइम शपथविधी घेतले आणि पंतप्रधान झाले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, आठवले गटाच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. आणि तसंच मोदी सरकारमध्ये रामदास आठवले साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब यांचं दुसऱ्या टाइम मंत्रिमंडळामध्ये समावेश होऊन त्यांनी मंत्रिमंडळात शपथविधी घेतल्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं त्यांचं बी स्वागत करतो. आज आनंदाचा दिवस आहे, ते साजरा आम्ही करत आहोत.